असताना मी सांगेन की राजकीय क्षेत्रामध्ये गेली चार पाच वर्षामध्ये जे उलथापालथ झालेले आहे, राजकीय क्षेत्रामध्ये असलेले मातबर मंडळी अनेक आश्वासन देत असतात, परंतु ते आश्वासन देत असताना निवडून आल्यानंतर मात्र ते विसरून जातात की आपण जनतेला आश्वासन दिलेलं आहे, जनतेला आपण वचन दिलेलं आहे, जनतेला आपण जाहीरनामा दिलेला आहे. आज खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांची विटंबना होते, शेतकऱ्यांचं शोषण होतं. आज खऱ्या अर्थानं आपला जो शेतकरी आहे दिवस रात्र शेतीमध्ये काम करत असतो, त्या पिकाची काळजी घेत असतो आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्याच्या पिकाला मात्र, त्याच्या मालाला मात्र चांगले बाजारभाव मिळत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून येणाऱ्या एप्रिलच्या पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला परिवर्तन घडावं लागणार आहे. जो खऱ्या अर्थानं हाडाचा शेतकरी आहे त्याला शेतकऱ्यांचं दुःख माहिती आहे, शेतकऱ्यांच्या वेदना माहिती आहे आणि जो स्वतः शेतकरी आहे तोच या सर्व गोष्टी जाणू शकतो. मी सुद्धा शेतकरी आहे. दहा पंधरा दिवसापूर्वी मी रात्रीची मोटार चालू करण्यासाठी गेलो, मला विजेचा शॉक लागला आणि त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर एक विचार आला, माझ्या मनात एक विचार आला, तो एवढ्या रात्रीचं मला मदत कोण करू शकतं? आज माझ्या शेतकरी बांधवांना रात्रीची लाईट दिली जाते. लोकप्रतिनिधींच्या साधी एवढी गोष्ट लक्षात येऊ नये की खऱ्या अर्थानं त्यांना त्यावेळेस जर अडचण आली कोण त्यांच्या मदतीसाठी धावून येऊ शकतो. आज बिबट्याचा प्रश्न आहे, लहान लहान मुलांचा प्राण जात आहे, अनेक रस्त्यामध्ये अपघात होत आहे. आज तरुणांच्या हाताला रोजगार नाहीये. दोन हजार अठराची भरती झाली नाही, दोन हजार एकोणीस ची भरती होत नाही, पण स्वतःच्या स्वार्थासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये जाणारी मंडळी खऱ्या अर्थानं आपल्याला मात्र न्याय देऊ शकत नाही. आज या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अडीचशे ते तीनशे गाव असे आहेत जिथल्या गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही, सहा दिवसातून सात दिवसातून पाणी येतं. पण लोकप्रतिनिधी ज्यावेळेस प्रचार करण्यासाठी येतात स्वतःच्या अंगावरती फुलांची उधळण करून घेतात. लोकप्रतिनिधींना साधी या गोष्टीची जाणीव सुद्धा नाही की या गावामध्ये असणाऱ्या लोकांना पाणी नाही. आणि म्हणून असे प्रतिनिधी खऱ्या अर्थाने आपल्याला न्याय देऊ शकत नाही. आणि म्हणून मी यांच्या गुंडशाहीला आणि यांच्या हुकुमशाहीला वरून आपल्या सर्वांच्या समोर अपक्ष म्हणून उभा आहे. मला.